नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. सरळसेवा भरतीची एक नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि त्याची फॉर्म भरणे देखील सुरू झाले. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जी काही जाहिरात आलेली आहे शिपाई, लिपिक आणि ड्रायव्हर पदांसाठी त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती, जसे की शैक्षणिक पात्रता काय आहे, वय किती लागतं, शेवटची तारीख किती आहे, एक्झामची फी किती आहे, एक्झाम कोण घेईल, एक्झामचा पॅटर्न काय असणार आहे, संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण पाहणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे अशीच नवनवीन जाहिरातींची माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असते. त्यापूर्वी पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही उच्च न्यायालय भरतीचा फॉर्म भरलेला असेल तर त्यासाठी उपयुक्त असणारे पुस्तक मार्केटमध्ये उपलब्ध झालेलं आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं विठ्ठल राऊतवार सरांचं हे पुस्तक आहे. यामध्ये सत्तर प्रश्नपत्रिका संच आहे. दोन हजार अठरापासून ते पंचवीस पर्यंतच्या झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकांचा समावेश आहे आणि तसेच सराव पेपरचा देखील समावेश या पुस्तकामध्ये करण्यात आलेला आहे. तर जवळच्या बुक स्टॉलवर जाऊन तुम्ही हे पुस्तक खरेदी करू शकता किंवा या पुस्तकांविषयी जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरवर सुद्धा तुम्ही कॉल करू शकता. आता जाऊया आपण आपल्या आजच्या व्हिडिओकडे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आता आपण थेट जाहिरातीवर आलेलो आहोत. लिपिक म्हणजेच लेखनिक, त्यानंतर शिपाई, sub grade, multipurpose support staff आणि वाहन चालक पदाकरिता या ठिकाणी जाहिरात काढण्यात आलेली आहे. सरळ सेवा नोकर भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे आणि जाहिरात कुठची आहे तर लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड लातूर यांच्या आस्थापनेवरील ही पदे काढण्यात आलेली आहे. म्हणजे ज्याला आपण डी सी सी बँक असं म्हणत असतो, तर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची ही भरती आलेली आहे आणि यामध्ये लिपिक झालं, शिपाई झालं किंवा वाहन चालक पदाकरिता जाहिरात असणार आहे. ही जाहिरात सरळ सेवामार्फत घेण्यात आलेली आहे आणि लिंक जी फॉर्म भरण्याची आहे त्यावरून असं दिसतंय की टी सी एस तुमची परीक्षा घेऊ शकते. यामध्ये जी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली ते तीन बारा दोन हजार पंचवीसच्या लोकमतमध्ये प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि अठरा बारा दोन हजार पंचवीसच्या एकमत व पुण्यनगरीमध्ये सुद्धा जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. डिटेलमध्ये आपण खाली जर आलो तर ऑनलाईन पद्धतीने आपल्याला फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म या ठिकाणी घेतला जात आहे आणि त्याची वेबसाईट सुद्धा त्यांनी यामध्ये सांगितली. महत्त्वाचे आहे त्या म्हणजे तारखा. तर कधीपासून नोंदणी सुरू होते ती म्हणजे अठरा बारा दोन हजार पंचवीस पासून. तर इथे पहा, नोंदणी जी आहे ती अठरा तारखेपासून चार वाजल्यापासून करू शकत होते. संकेतस्थळावर परीक्षा शुल्कसह ऑनलाईन अर्ज भरणे किंवा दिनांक वेळ आहे तेवीस बारा दोन हजार पंचवीस, म्हणजे तेवीस डिसेंबरपासून फॉर्म भरण्यास सुरुवात झालेली आहे आणि एकवीस जानेवारीपर्यंत संध्याकाळी साडेपाचपर्यंत तुमच्याकडे टाईम आहे, तोपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. म्हणजे सरळ सरळ असं की एकवीस जानेवारीपर्यंत आपल्याला फॉर्म आपला भरायचा आहे. जो फॉर्म आहे तो ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे, वेबसाईटवर जाऊन भरायचा आहे आणि फी जी आहे ती सुद्धा आपल्याला ऑनलाईन पद्धतीनेच भरायची आहे. नंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, आता नेमकं पोस्ट कोणते आहे आणि जागा किती आहेत. तर पोस्ट पहिली आहे ती म्हणजे लिपिकची, लेखनिकची, तर यामध्ये दोनशे पन्नास एकूण जागा आहेत. नंतर दुसरं पद आहे ते म्हणजे शिपाईचं किंवा मल्टीपर्पज सपोर्ट स्टाफ असंही त्याला म्हणत आहेत, तर इथे एकशे पंधरा जागा आहेत. आणि तिसरं पद आहे ते म्हणजे वाहन चालकचं, तर वाहन चालकच्या सुद्धा दहा जागा यामध्ये काढण्यात आलेल्या आहे. टोटल जर आपण जागा पाहिल्या तर तीनशे पंच्याहत्तर या ठिकाणी जागा आहेत. आता पुढे जाऊया आपण, शैक्षणिक पात्रता वगैरे ती सुद्धा दिलेली आहे त्यांनी. यामध्ये शैक्षणिक पात्रता आणि अनुभव. जर तुम्ही लिपिक किंवा क्लर्क पदासाठी फॉर्म भरत असाल तर उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाच्या कोणत्याही शाखेचा ग्रॅज्युएट असावा व पदवी कालावधीत सरासरी किमान साठ टक्के गुण मिळवून उत्तीर्ण असावा. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी कोणत्याही शाखेतील जरी तुमचं ग्रॅज्युएशन असेल तरीसुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता, पण अट म्हणजे काय की साठ टक्क्यापेक्षा जास्त पर्सेंटेज या ठिकाणी तुम्हाला ग्रॅज्युएशनमध्ये असावे. कमीत कमी वय किती आहे तर एकवीस वर्ष कमीत कमी तुमचं वय पाहिजे लिपिकसाठी आणि तीस वर्षापर्यंत सुद्धा तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. आणखी त्यामध्ये पात्रता त्यांनी काय दिले तर M S C I T तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, पण जर तुमच्याकडे संगणक पदवी असेल, पदविका असेल किंवा इतर काही संगणक आधारित प्रमाणपत्र असेल तर तुम्हाला त्याची गरज नाही. तर अशा पद्धतीने लिपिक या पदासाठी पात्रता ठेवण्यात आलेली आहे. दुसरं पद म्हणजे काय तर शिपाईचं. शिपाईसाठी किमान बारावी उत्तीर्ण या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे आणि साठ टक्के गुण बारावीमध्ये अनिवार्य सुद्धा सांगितलेले आहे. म्हणजे ज्या ज्या विद्यार्थ्यांची बारावी झालेली आहे विथ सिक्स्टी पर सिक्स्टी पर्सेंट तर ते विद्यार्थी या ठिकाणी शिपाई पदासाठी फॉर्म भरू शकतात. तिसरं पद पहा, तिसरं पद आहे ते म्हणजे वाहन चालकचं. यामध्ये दहा जागा आहेत एकूण आणि इथे सुद्धा तुम्ही बारावी असणं गरजेचं आहे आणि त्यामध्येही साठ टक्के गुण तुम्हाला असावे. म्हणजे जे चालक आहे त्यासाठी सुद्धा बारावी प्लस साठ टक्के, जे शिपाई आहे त्यासाठी सुद्धा बारावीमध्ये साठ टक्के आणि जे लिपिक आहे त्यासाठी ग्रॅज्युएट ग्रॅज्युएशनमध्ये साठ टक्के अशा पद्धतीची शैक्षणिक पात्रता या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. आणि एम एस सी I टीचं सर्टिफिकेट हे ग्रॅज्युएटसाठी म्हणजे लिपिक या पदासाठी त्यांनी मागितलेलं आपल्याला दिसते. नंतर पहा खाली जर पाहिलं तर त्यांचं म्हणणं असं आहे की सविस्तरमध्ये तुम्ही जाहिरात वाचून घ्यावी. फॉर्म भरण्याच्या आधी ज्या काही अटी शर्ती आहेत त्या ऑलरेडी डिटेलमध्ये जाहिरातीमध्ये दिलेल्या आहेत. तुम्हाला जर तुम्हाला जर जाहिरात डाउनलोड करायची असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ऑलरेडी आपण आपल्या ग्रुपला ही जाहिरात टाकलेली आहे, संपूर्ण जाहिरात त्या ठिकाणी तुम्ही वाचून घेऊ शकता. खाली ज्या काही सूचना दिलेल्या आहेत त्या ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरताना आपला फोटो किती केबीचा असावा, त्याची साईज कशी असावी, त्याची उंची किती असावी याच्याबद्दल माहिती त्यांनी दिली. तसेच आपल्याला साईनसुद्धा अपलोड करावी लागते, तर साईनची साईज किती असावी त्याच्याबद्दल सुद्धा त्याचा फॉर्मॅट कसा असावा त्याची माहिती सुद्धा इथे त्यांनी दिलेली आहे. तुम्ही एकदा वाचून घेऊ शकता. आता आपण खाली आलेलो आहोत. यामध्ये आपल्याला भरायचं आहे ते म्हणजे परीक्षा शुल्क, ज्याला आपण एक्झाम फी असं म्हणत असतो. तर परीक्षा शुल्क जर आपण पाहिलं तर लेखनिक या पदासाठी एकूण आहे नऊशे रुपये. तशी फी त्यांनी सातशे बासष्ट रुपये ठेवलेली आहे, पण अठरा टक्के जी एस टी सुद्धा म्हणजे एकशे अडतीस रुपये ॲडिशन आपल्याकडून आकारल्या जातात. तर नऊशे रुपये फी आहे लिपिक या पदासाठी. शिपाई पदासाठी जर तुम्ही पाहिलं तर नऊशे रुपये आणि वाहन चालक पदासाठी सुद्धा नऊशे रुपये, म्हणजे कोणताही फॉर्म भरा नऊशे रुपये फी या ठिकाणी आकारल्या जात आहे. आणि सदर परीक्षा शुल्क हे ना परतावा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की फी जी आहे कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला रिफंड केल्या जाणार नाही. खाली जर आपण आलो तर इथे त्यांनी सांगितलेलं आहे की वेतन श्रेणी कशा पद्धतीची राहील, लेखनिकसाठी काय राहणार आहे, म्हणजे शिपाईसाठी किती वेतन आहे, लिपिकसाठी किती आहे आणि वाहन चालकमध्ये जी काही वेतन श्रेणी आहे ती कशा पद्धतीची राहील त्याची माहिती सुद्धा डिटेलमध्ये या तक्त्यामध्ये त्यांनी दिली. निवड पद्धत पहा कशा पद्धतीची आहे, तर जे काही लिपिक हे पद आहे यासाठी शंभर गुणांपैकी नव्वद गुणांसाठी संगणकाद्वारे ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. सदर परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ व बहुपर्यायी स्वरूपाच्या असतील. ऑनलाईन परीक्षा नव्वद प्रश्नांची असून प्रत्येक प्रश्नास एक गुण असणार आहे आणि या ऑनलाईन परीक्षेसाठी नव्वद मिनिटांचा कालावधी राहील, म्हणजे दीड तासाचा पेपर आहे. नव्वद मिनिटे आणि नव्वद प्रश्न आपल्याकडे राहणार आहे. शंभरपैकी नव्वद मार्कांचा तुमचा लेखी पेपर होणार आहे. यामध्ये काय विचारलं जाईल तर यामध्ये शेती पत पुरवठा, त्रिस्तरीय रचना, बँकिंग व सहकार, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, इंग्रजी भाषा ज्ञान, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, संगणक माहिती तंत्रज्ञान व बुद्धिमापन चाचणी या विषयाच्या विस्तृत अभ्यासक्रमावर आधारित प्रश्नांचा समावेश असणार आहे. आणि तसेच ऑनलाईन परीक्षेचे माध्यम हे इंग्रजी व मराठी दोन्ही स्वरूपात राहणार आहे. म्हणजे मराठीमध्ये सुद्धा राहील आणि इंग्रजीमध्ये सुद्धा राहील. तुम्ही दोन्ही लँग्वेजमध्ये या ठिकाणी कम्फर्टेबली तुमचा जो काही पेपर आहे तो तुम्ही सोडवू शकता लिपिक या पदासाठीचा. नंतर मुलाखत जर आपण पाहिली तर दहा गुणांची मुलाखत त्यांनी ठेवलेली आहे, पण दहापैकी पाच गुण हे शैक्षणिक पात्रतेच्या आधारावर दिले जातात. खालीलपैकी तुमचं जर काही झालेलं असेल तर तुम्हाला या ठिकाणी गुण देण्यात येईल. एक गुण जे आहे ते एम कॉमसाठी आहे, एम बी ए एम कॉमवाल्यांसाठी एक गुण आहे. नंतर पाहू शकता तुम्ही डी टी एल जो काही डिप्लोमा इन टॅक्सेशन आहे त्यासाठी सुद्धा त्यांनी एक गुण ठेवलेला आहे. नंतर जी डी सी आहे त्यासाठी सुद्धा त्यांनी एक गुण ठेवलेला आहे. नंतर बँकेतील कामकाजाचा जर तीन वर्षाचा तुमच्याकडे अनुभव असेल तर तुम्हाला दोन गुण देण्यात येतील. अशा पद्धतीने पाच गुण जे आहे दहापैकी ते तुम्हाला तुमच्या अनुभवाच्या बेसिसवर आणि शिक्षणाच्या बेसिसवर देण्यात येणार आहे लिपिक या पदासाठी. नंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, दुसरं महत्त्वाचं पद आहे ते म्हणजे शिपाई. शिपाई पदासाठी सुद्धा नव्वद गुणांसाठी संगणक आधारित परीक्षा असणार आहे आणि इथे जर तुम्ही पाहिलं तर पाच गुणांचे भारांकन लागू राहणार नाही, दहा गुणांची मौखिक परीक्षा होणार आहे. म्हणजे जसं लिपिकमध्ये नव्वदचा पेपर आहे पण दहा गुणांपैकी जी मुलाखत आहे त्या त्यासाठी पाच गुण जे आहे ते शैक्षणिक पात्रता आणि अनुभवाला आहे, पण तशा पद्धतीची अट या ठिकाणी शिपाईला नाही. शिपाई पदासाठी नव्वदचा पेपर आणि दहाची मुलाखत असा शंभर मार्कांचं सिलेक्शन या ठिकाणी तुमचं राहणार आहे. पुढे जर आपण पाहिलं तर पुढे त्यांनी ड्रायव्हर संदर्भात सुद्धा सांगितलेलं आहे. ड्रायव्हरचं जर आपण पाहिलं, सुरुवातीला आपण शिपाई पाहिलं, नंतर यामध्ये वाहन चालकचा सुद्धा उल्लेख आहे. म्हणजे शिपाई आणि वाहन चालक सेम टू सेम पॅटर्न त्यांचा राहणार आहे. नंतर जर खाली आपण आलो तर इथे आपल्याला काय दिसतंय, कागदपत्रे पडताळणी, म्हणजे ज्या काही महत्त्वपूर्ण कागदपत्रे आहेत ते तुम्हाला एकाच तीनच्या पद्धतीने विद्यार्थी या ठिकाणी बोलवले जाणार आहेत. ऑनलाईन परीक्षेत प्राप्त होणाऱ्या गुणांच्या गुणानुक्रमे उपरोक्त नमूद पदसंख्येच्या एकाच तीन प्रमाणानुसार मुलाखतीसाठी पात्र उमेदवारांची यादी बँकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे जेव्हा तुमचं मुलाखत होणार आहे, मुलाखतीच्या वेळी त्या ठिकाणी तुम्हाला कागदपत्रे सुद्धा मागितली जाऊ शकतात. तर तिथे एक जागा जर असेल तर तीन विद्यार्थी एकाच तीनचं प्रमाण या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. कोणकोणती कागदपत्रे लागतील त्याचा सुद्धा स्क्रीनशॉट तुम्ही या ठिकाणी घेऊन ठेवा जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर. आणि मुलाखतीमध्ये काय काय असणार आहे त्याची सुद्धा माहिती त्यांनी खाली दिलेलीच आहे, तर ही सुद्धा तुम्ही एकदा वाचून घेऊ शकता. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. यामध्ये महत्त्वाची तारीख म्हणजे काय, तर आपल्याला जानेवारीपर्यंत फॉर्म भरायचा आहे. दुसरं म्हणजे नऊशे रुपये फी आहे. बारावी पात्रता आहे शिपाईसाठी प्लस ड्रायव्हरसाठी आणि ग्रॅज्युएशन आहे लिपिक या पदासाठी, पण M S C I T तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. संगणकमध्ये जर तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर तुम्हाला त्याची गरज नाही. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा असेल त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या, म्हणजे वेबसाईटची कुठलीही अडचण या ठिकाणी जाणार नाही. तर संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहून घेतलेली आहे. तरी देखील तुम्हाला जर डिटेलमध्ये पेपर पेपर पॅटर्न वगैरे जर पाहायचा असेल तर तो सुद्धा त्यांनी ऑलरेडी जाहिरातीमध्ये मेन्शन केलेला आहे, तो तुम्ही जाहिरात डाउनलोड करून वाचू शकता. एकदा वेबसाईटवर जा, वेबसाईटवर गेल्याच्यानंतर सविस्तर जाहिरात त्या ठिकाणी डाउनलोड करा, त्यामधल्या अटी शर्ती पूर्ण वाचा आणि त्यानंतरच हा तुम्ही फॉर्म भरा. तर पहावे इथे आपण संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी देखील तुमच्या मनामध्ये या संदर्भात काही प्रश्न असतील, काही डाऊट्स असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.